एक टाकी आहे पाण्याची, लक्ष द्या आता परत, एक टाकी आहे पाण्याची आणि त्या पाण्याच्या टाकी 45 लिटरची आहे. किती लिटरची आहे? 45 लिटरची.
45
एक पाण्याची टाकी आहे, ती किती लिटरची आहे? 45 लिटरची आहे. आता त्याच्यामध्ये 4/9 भाग एवढं पाणी भरले. किती भरले पाणी? 4/9 पाणी भरले. आणि त्याच्यातलं जर समजा 2/5 काढलं तर नेमकं आता पुन्हा काठोकाठ टाकी भरण्यासाठी किती पाणी लागेल तर आपल्याला माहित नाही, आता काढायचं आहे. बघा प्रश्न आहे, 4/9 पाणी भरले. किती भरले? 4/9. 4/9 म्हणजे किती लिटर भरलेलं आहे माहित नाही, काढायचं आहे.
माहीत नाही.
मग पाणी टाकी किती लिटरची आहे? 45 लिटरची आहे. किती लिटरची आहे?
45
45 लिटरची आहे. नवाबाची
45
मग काय शिल्लक राहिलं? 5 आणि 4 शिल्लक राहिलं. 4 पंच
20
4 पंच 20. 20 लिटरची काय आहे? 20 लिटरनं काय भरलेलं आहे? पाणी भरलेलं आहे टाकीत. सध्या किती पाणी भरलेलं आहे टाकीत?
20
हा, म्हणजे मग काय आलं उत्तर आपलं की सध्या पाणी किती भरलेलं आहे? पाणी भरले, किती भरले? 20 लिटर भरले. किती भरलेलं आहे? सध्या पाणी टाकीत किती आहे? 20 लिटर आहे. आता प्रश्न पुढचा काय आहे? पाणी जर पुन्हा 2/5 काढायचंय त्याच्यातून, किती काढायचंय?
2/5
काढून टाकायचंय. 20 लिटर पाणी आहे, 2/5 काढायचं आहे. म्हणजे आता पाहायचं आपल्याला टाकीत आणखीन किती रिकामी होते, म्हणजे किती खाली होते. तर बघा, पाणी काढायचंय, पाणी काढले, पाणी काढले, किती काढले? 2/5 काढले. 2/5 काढले म्हणजे ऑलरेडी ती आता सध्या किती भरलेली आहे? 20च लिटर भरलेली आहे. 20 लिटर मधून 2/5 काढायचं आहे, म्हणजेच इथे 20 लिहा. 5 एके 5, 5 चौक आलं.
20
म्हणजे पुढे बघा बरं किती आलं? 2 आणि 4 शिल्लक राहिलं. बेचोक
8
बेचोक 8, म्हणजे किती लिटर तुम्हाला काढायचंय?
8
8 लिटर पाणी काढायचंय. किती काढायचंय?
8 लिटर.
मग मला सांगा, 20 लिटर मधनं 8 लिटर जर वजा केलं, हे पहा, 20 लिटर मधनं 8 लिटर वजा केले तर किती शिल्लक राहत आहे? 12 राहिले ना? 12.
12
12 लिटर पाणी शिल्लक राहिले का? 12 लिटर पाणी शिल्लक टाकीमध्ये किती राहिले? टाकीत पाणी शिल्लक राहिले आता तिथे 12 लिटर पाणी शिल्लक राहिले ह्या टाकीमध्ये.
12
आता पुढे काय विचारलेलं आहे? जर टाकी पुन्हा काठोकाठ भरायला किती लिटर लागेल? टाकी किती लिटरची आहे? 45 लिटरची आहे.
45
मग बघा बरं, पण पूर्ण टाकी 45 लिटरची आहे. किती लिटरची आहे? 45 लिटरची आहे. मग 45 लिटर मधून हे 12 लिटर शिल्लक राहिलेले 12 लिटर वजा करा बरं, किती लिटर राहील मग? 45 वजा 12 करा, 3 आणि 2 5, 4 2 1 गेला, 3 राहिला. किती लिटर शिल्लक राहते? 33. म्हणजे 33 लिटर पाणी
W I N D
तुम्ही जर त्या टाकीत पुन्हा टाकलं, कारण ऑलरेडी टाकीमध्ये किती लिटर पाणी शिल्लक आहे? 12 लिटर शिल्लक आहे. मग त्याच्यात किती लिटर टाकायला पाहिजे आता आणखी? 33 लिटर. जर ह्या 12 लिटर आणि 33 लिटर मिळून किती लिटर होते? 45 लिटर. आणि टाकी ऑलरेडी कितीची आहे? 45 लिटरचीच आहे. म्हणजेच 33 लिटर
W I N D
पाणी
W I N D
लागेल.
P O N D pond
तुमच्या ह्या स्वाध्याय नंबर पहा, इथं स्वाध्याय 6.1 मध्ये हा जो पहिला प्रश्न आहे त्यातलं सी हे ऑप्शन आहे 33 लिटर. उत्तर बरोबर आलेलं आहे, तुम्ही बघून घ्या, आता लिहा.
P O N D.